Kala Darpan News.
महापुराचा मागील अनुभव लक्षात घेता सतर्क रहा, माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर वारणा नदीकाठच्या गावांना दिल्या भेटी. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात सुरू असलेला जोरदार पाऊस व सन 2019 व 21 साली आलेल्या महापुराचा अनुभव व धोका लक्षात घेता नदीकाठच्या व पूरबाधित भागातील नागरिकांनी सतर्क राहून वेळेत सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित झाले पाहिजे, अशी विनंती पूरग्रस्त नागरिकांना हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, संचालक गोकुळ दूध संघ कोल्हापूर यांनी केली आहे. ते वारणा नदीकाठच्या निलेवाडी, जुने पारगाव, जुने चावरे, भेंडवडे व खोची या गावांच्या पूरपरिस्थितीची पाहणी दरम्यान बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे माननीय सभापती प्रवीण यादव, उदय शिंदे, ओंकार पाटील, सम्राट सुतार, अजय कांबळे, जालिंदर पाटील, सुभाष भोसले जासूद, करण टिपुगडे, सुभाष भोसले, काका पाटील, श्रीकांत निकम, संजय पाटील, संभाजी निकम, अमोल निकम, महेश निकम, महावीर कांबळे, गोरख कांबळे, संजय देसाई, सचिन पाटील, रोहित कांबळे, अरुण महाराज, बाळासो पाटील, राजू अपराध, ओंकार भोसले व ग्रामस्थ उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.